शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा 10 ऑक्टोबर 2025 शुक्रवार. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आज घटल्याचे पाहायला मिळाले. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचेच पाहायला मिळत आहे. बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. फ्लावरची आवके थोडीशी घट होताना आज पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. बाजारभावातही इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळत आहे. गवार उच्चांकी बाजारभाव मार्केटमध्ये निघाल्याचे पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, त्याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. मका 136 रुपये 10 किलो, 136 रुपये 10 किलो मका. मका 110 रुपये 10 किलो, 110 रुपये 10 किलो मका. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये थोडीशी घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने कालचे बाजारभाव निघाले होते त्याच पद्धतीचे बाजारभाव आज देखील पाहायला मिळतात. परंतु फ्लावरमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचे पाहायला मिळत आहे. बाजारभावाचा आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 180, 200, 210-20 रुपये या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 120 ते 160 रुपये, 70 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 80, 90, 100, 110 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला फ्लावर 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धवल फ्लावर असतील तर धवल फ्लावर 100 ते 140, 50, 60 रुपये, 70 रुपये 10 किलो या दरम्यान धवल फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.
फ्लावर 170 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 170 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 60-99 व्हरायटी 200 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो फ्लावर 140. फ्लावर 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो फ्लावर धवल. 135 रुपये 10 किलो फ्लावर 135 रुपये 10 किलो. 230 रुपये 10 किलो फ्लावर 230 रुपये 6 गुणी चौकल. फ्लावर 155 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 155 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 110 रुपये 10 किलो. 110 फ्लावर. फ्लावर 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 115 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 115 रुपये 10 किलो. फ्लावर 220 रुपये 10 किलो. 60-99 व्हरायटी 220 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो फ्लावर 140 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो फ्लावर धवल 130 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर धवल व्हरायटी 151 रुपये.
अशोक निकम, अशोक निकम.
शेतकरी अशोक निकाळ. फ्लावर 162 रुपये 10 किलो. 162 रुपये 10 किलो फ्लावर. कोणती व्हरायटी हो धवल? 107 नंबर व्हरायटी 162. 15-22 फ्लावर 161 रुपये 10 किलो. लहान साईज आहे. 161 रुपये 10 किलो 15-22. कोबी 120 रुपये 10 किलो.
कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी.
120 रुपये 10 किलो कोबी. कोबी 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो कोबी. कोबी 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो कोबी. ग्रीन वायझर व्हरायटी हलकं वक्कल आहे. सुपर कोबी 150 ते 160 रुपये 10 किलो. नारळगड्डा 500, 600, 700 ग्रॅम साईज सुपर. बीट बाजारभाव आणि आवक आढावा.
कोबी 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो कोबी, लहान साईज आहे.
आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. आज सुपर VIP bit असते तर 210-20 ते 250-60 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असते तर 150, 150 ते 180 रुपये, 90 रुपये 10 किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असते तर 100 ते 130-40 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असते तर 150 ते 180 रुपये 10 किलो. बदला बीट, बुगी बीट 50-60 रुपये 10 किलो. गोळा बीटमध्ये 200 रुपये, 200 रुपये देखील मिडियम साईज गोळा असेल तर बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. गोळा बीटला मागणी मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहायला मिळते. बीटमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचे पाहायला मिळत आहेत. सुपर VIP माल कमी आल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट 153 रुपये 10 किलो, 153 रुपये 10 किलो. पावसाने साईज कमी राहिली, पाऊस झाल्यामुळे नुकसान झाले. 187 रुपये 10 किलो बीट, 187 रुपये 10 किलो. गोळा बीट 170 रुपये 10 किलो, गोळा बीट 170 रुपये 10 किलो. 60 रुपये 10 किलो बीट, बारीक साईज आहे, 60 रुपये 10 किलो. बीट 216 रुपये 10 किलो, 216 रुपये 10 किलो बीट. बीट 216 रुपये 10 किलो, 216 रुपये 10 किलो बीट. बुगी बीट 52 रुपये 10 किलो, 52 रुपये 10 किलो बुगी बीट. बदला बीट 81 रुपये 10 किलो, 81 रुपये 10 किलो बदला बीट. बीट 218 रुपये 10 किलो, 218 रुपये 10 किलो बीट. बीट 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो बीट. बीट 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो बीट. बीट 185 रुपये 10 किलो, 185 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 180 रुपये 10 किलो, गोळा बीट 180 रुपये. बदला बीट 52 रुपये 10 किलो, बदला बीट. बीट 216 रुपये 10 किलो, 216 रुपये 10 किलो बीट. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. G4 मिरची 400, 450, 500 ते 550 रुपये 10 किलो G4 मिरची. बीन्स फरशी 350, 400 ते 450, 60 रुपये 10 किलो बीन्स फरशी. हिरवी काकडी 150, 60, 70 रुपये 10 किलो हिरवी काकडी. पंचगंगा वांगे 400, 500 ते 600 रुपये 10 किलो पंचगंगा वांगे. भेंडी 300, 350 ते 400 रुपये 10 किलो भेंडी. U5 चवळी 400, 450 ते 500 रुपये 10 किलो U5 चवळी. सफेद काकडी 150 ते 180, 90 रुपये, 200 रुपये 10 किलो सफेद काकडी. घेवडे 500 ते 600 रुपये 10 किलो सुपर क्वालिटी घेवडे 500 ते 600 रुपये.
शेवगा 400, 500 ते 600 रुपये 10 किलो शेवगा. गाजर 150 ते 200 रुपये 10 किलो. गाजर 150 ते 200 गाजर. दुधी भोपळा 200 ते 300 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 200 ते 300 रुपये. गवार 1200 ते 1500 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 1200 ते 1500 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी 800, 900 ते 1100 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी 500, 600, 700 रुपये 10 किलो. तोंडली 500, 400 ते 500 रुपये 10 किलो. तोंडली 400 ते 500. राजमे 400 ते 500 रुपये 10 किलो. राजमा 400 ते 500 रुपये 10 किलो. कारले 200 ते 300 रुपये 10 किलो. कारले 200 ते 300 कारले. दोडका 300 ते 400 रुपये 10 किलो. दोडका 300 ते 400 रुपये. चवळी 400 ते 500 रुपये 10 किलो.